आईनं एखाद्या लेकराचा जर त्याग केला ना, लक्ष देऊन ऐका बरं का, एखाद्या वेळेस आईनं जर लेकराचा त्याग केला तर त्या लेकरानं नेमकं कुठं जावं? उत्तर चरणामध्ये असं वर्णन केलं, आईनं जर लेकराचा त्याग केला, लेकराच्या शरीरामध्ये शक्ती जरी असली तरी ते लेकरू जिवंत राहू शकत नाही. पहिल्या चरणाचा अर्थ. दुसऱ्या चरणामध्ये रुसो निया पळे सांडो निया ताट. एखाद्या वेळेस जर लेकराला जर राग आला का नाही, चिमुकलं लेकरू असावं त्याला राग यावा आणि ते सुद्धा राग येत असताना आईचा राग यावा, आईला मारू शकत नाही ते, पण आईवर रुसतं आणि रुसल्याच्या नंतर ते काय करतं, जेवायला जरी बसलेलं असलं तर तेवढं ताट जशाला तसं असं सोडून देतं आणि ताटावून उठून घराच्या बाहेर चालण्याकरता सुरुवात करतं. जरी रुसून घराच्या बाहेर जरी जात असेल, सारखं पाठीमागं असं वळून बघतं. कशा करता? की माझी आई माझा रुसवा काढण्याकरता परत माझ्या पाठीमागं धावत येईल. रुसोनिया पळे सांडोनिया ताट, मागे पाहे वाट यावे ऐसे. त्या लेकराच्या पाठीमागं आईनं यावं असं त्या लेकराची असणारी अपेक्षा असते. तिसऱ्या चरणामध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज वर्णन करतात, त्या लेकराजवळ रुसण्याकरता किंवा एखादी गोष्ट पूर्ण करण्याकरता काही भांडवल नसतं. भांडवल आम्हा आळी करावी हे, त्याजवळ भांडवल मात्र काही नसतं, फक्त भांडवल एकच असतं, फक्त रुसणं एवढंच भांडवल. पण एखाद्या वेळेस लेकरावर जर संकट आलं का नाही, तर संकट आल्याच्या नंतर आई हातातलं सगळं काम सोडून देते आणि आपणची घाई धावसील. संकट आल्याच्या नंतर आई मात्र धावून येते. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज वर्णन करतात, तसं देवा सांगू का, आमची आई जर कोण असशील तर आमची आई मात्र देवा तू आहेस. आमच्यावर जर संकट आलं किंवा आम्ही जर आळ घेतली किंवा लाड लाड एखादी गोष्ट तुझ्याकडे जर मागितली तर या ठिकाणी तुका म्हणे आळी करू नियानिकी आणि देसील भातुकी बुझावणी. आमचं लाड लाड एखादं मागणं जरी असेल तर ते मागणं पुरवशील, असा चौथ्या चरणाचा असणारा अर्थ आणि अभंगाचा सळसळ असणारा अर्थ. विढाला विढाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
थोडा घ्या,
श्री विठ्ठल विठ्ठल
थोडा लावा. आई थोडा लावा.
विठाला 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 विठाला. पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की. विठाला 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 विठाला. आजची असणारी कीर्तनरूपी सेवा कैलासवासी वैकुंठवासी शकुंतलाबाई भानुदास बद्दे यांच्या असणाऱ्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं असणारी ही कीर्तनरूपी सेवा आहे. तीन असणारे या ठिकाणी श्राद्धाचे असणारे भाग सांगितलेले आहेत. माणूस मरण पावल्याच्या नंतर प्रथम दिवसापासून तेराव्या दिवसापर्यंत किंवा दहाव्या असणाऱ्या दिवसापर्यंत एक श्राद्ध असतं, त्याचं नाव आहे नवश्राद्ध. तेरा दिवस किंवा दहा दिवस पूर्ण झाल्याच्यानंतर एक वर्ष श्राद्धाला नव मिश्रित श्राद्ध आणि एक वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर पुढलं जे वर्ष असतं त्याला म्हणतात पुराण श्राद्ध. आता आजचा जो कार्यक्रम आहे या ठिकाणी प्रथम असणारा पुण्यस्मरणाचा असणारा हा कार्यक्रम आहे. म्हणजे गेल्या वर्षीचा कार्यक्रम हा वर्ष श्राद्धाचा आणि या वर्षीचा असणारा कार्यक्रम म्हणजे पुण्यस्मरणाचा. हा कार्यक्रम करत असताना एक म्हणजे त्यांच्या प्रीत्यर्थ पती असणारे परमेश्वर भानुदास हरिबा बद्दे, तीन असणारे सुपुत्र दयानंद भानुदास बद्दे, विनोद भानुदास बद्दे, निळकंठ भानुदास बद्दे, तीन असणाऱ्या सुना संगीता दयानंद बद्दे, कालिंदा विनोद बद्दे, रेश्मा निळकंठ बद्दे आणि नातू असणारे अथर्व, श्रुती, हर्षवर्धन, तृप्ती, हरीश आणि अरुष, तसेच समस्त बद्दे परिवार, संपूर्ण गाव असणारं माहूरवाडी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर आणि संपूर्ण असणारे पाहुणे मंडळी या सगळ्याच्या सहकार्यामधून संपूर्ण असणारे भजनी मंडळ, श्रोते मंडळी सगळ्याच्या सहकार्यामधून या ठिकाणी कैलासवासी वैकुंठवासी शकुंतलाबाई भानुदास बद्दे यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं असणारी ही कीर्तनरूपी सेवा आणि अन्नदानाचा असणारा हा कार्यक्रम. विडाला विडाला.
एक एक गोष्ट जर सांगायची म्हटलं तर या ठिकाणी या मातोश्रीच्या जाण्यानं असणारा दुःखाचा असणारा भाग किती जणाला आहे हे थोडंसं असणारं वर्णन करतो. नंबर एक, दुःखाची असणारी मर्यादा तर अनेक जणाला सांगितलेली आहे, पण नंबर एकला जर दुःख कुणाला असेल तर नंबर एक म्हणजे पती परमेश्वर. सगळ्यात अगोदर दुःख मात्र त्यांना आहे. याच्याकरता काही दृष्टांत सांगतो म्हणजे लक्षात येईल. माणसाला दुःख आहे याच्यामध्ये काय कौतुकाची गोष्ट आहे. पत्नीचा आणि पतीचा जर असणारा जर त्याग झाला तर माणसं रडतील याच्यामध्ये कौतुकाची गोष्ट नाही. ऋषी सुद्धा पत्नीचा त्याग झाल्याच्या नंतर रडतात. याच्या पुढे सांगू, देव सुद्धा पत्नीचा जर त्याग झाला तर देव सुद्धा पत्नीच्या वियोगानं रडतो. विठाला विठाला. सगळ्यात मोठा असणारा दृष्टांत देतो, पत्नीच्या वियोगानं देव सुद्धा असणारा रडला. नंबर एक, भगवान शंकर आणि माता सती दोघांचा असणारा वादविवाद झाला आणि त्या वादविवादामध्ये एकच शब्द भगवान शंकरांनी सतीला सांगितलं, सती काही जरी झालं तर माझ्या सासऱ्याच्या घरी आणि तुझ्या वडिलाच्या घरी यज्ञ जरी चालू असला तरी तू अजिबात जाऊ नको. शेवटी सतीनं सांगितलं, कुठल्या दीपावलीच्या सणाला नाही, कुठल्या सणाला नाही, अजिबात तुम्ही जाऊ नका. जाणार. महाराज दोघाचा असणारा वाद भगवान शंकर आणि सतीचा, आणि आपल्याच घरात भांडण आहेत असं डोक्यात ठेवू नका बरं का, अजिबात नाही. हे घरोघर तेच आहे. काही लोक मला सुद्धा प्रश्न विचारतात, महाराज आमच्या दोघांचे जास्त भांडण आहेत. मी म्हणलं आमच्या घरातल्या अगोदर मिटवा. हे घरोघर तेच आहे. भगवान शंकरांनी सांगितलं जायचं नाही, सती मातांना सांगितलं मी जाणार. महाराज सती माता त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर फक्त भगवान शंकराची पूजा मात्र तिला दिसली नाही. काय केलं सतीनं, तेवढ्या यज्ञामध्ये असणारी उडी टाकली. तुलसीदास महाराज वर्णन करतात, पिता भवन जब गई भवानी दक्ष त्रास कहू न सन्मानी. आणि तिनं सन्मान न केल्यामुळं तेवढ्या यज्ञामध्ये उडी टाकली. महाराज पत्नीचा मृत्यू झाल्याच्या नंतर जो बाबा देहावर कधी सुद्धा नसतो, विदेही बाबा असतो, तरी सुद्धा पत्नीचा वियोग झाल्याच्या नंतर भगवान शंकर सुद्धा रडले. माणसाचं कुठं घेऊन बसलात? विडाला विडाला. नंबर दोन, प्रभू श्री रामचंद्रजीच्या बाबतीमध्ये जर बोलायचं म्हटलं तर सीता मातेचा मृत्यू झालेला नव्हता, राजा रावणानं फक्त अपहरण केलं होतं. अपहरण करून सुद्धा देव असून सुद्धा देवानं दगडाला विचारावं, सांगा माझ्या सीतेला बघितलं का? नंबर दोन, पशु पक्षाला विचारावं, माझ्या सीतेला बघितलं का? अहो एक दृष्टांत सुंदर दिलेला आहे. तेवढ्या अरण्यामध्ये अशोक नावाचा असणारा वृक्ष, तुम्ही बघितला का अशोक नावाचा वृक्ष? काही ठिकाणी गावामध्ये किंवा एखाद्या वेळेस रोपवाटिकेमध्ये सुद्धा असतो आणि कुठं कुठं बगीच्यामध्ये सुद्धा असतो. उंच असणारा असतो बरं का, सगळ्यात उंच असतो. त्या अशोकाला विचारलं, बाबा माझ्या पत्नीला सीतेला बघितलंस का? शेवटी त्याचं नावच अशोक आहे, दुसऱ्याचा शोक काय जाणू शकतो तो? शेवटी प्रभू श्री रामचंद्रजींनी सांगितलं, अरे तुझं नावच अशोक आहे, माझं काय दुःख आहे ते तुला काय माहिती आहे. शेवटी सहा महिन्याचा असणारा वियोग, पण प्रभू श्रीरामचंद्रजी सुद्धा पत्नीच्या वियोगानं रडले. तिथं माणसाचं काय घेऊन बसता? विठाला विठाला. नंबर तीन, गौतम आणि अहिल्या. इंद्र आणि अहिल्या एकांतवासामध्ये पाहिल्याच्या नंतर गौतमानं सुद्धा अहिल्याला असणारा शाप देऊन टाकला. शिळा होती मनुष्या झाली. प्रभू श्रीरामचंद्रजीच्या पायानं जिचा उद्धार झाला का नाही, त्या अहिल्याला जर शाप पुन्हा दिला असेल तर गौतमानं असणारा शाप दिला. पण ज्या वेळेला अहिल्या शिळाहून पडली का नाही, गौतमासारखे ऋषी सुद्धा पत्नीचा वियोग झाल्याच्या नंतर तपश्चर्या करण्याकरता अरण्यामध्ये निघून गेले. मी तर सांगतो, आपण साधारण मानव आहेत. एखाद्या बाबतीमध्ये पत्नीचा जर वियोग झाला ना, ऋषी मुनी देव सुद्धा पत्नीच्या असणाऱ्या वियोगाच्या बाबतीमध्ये रडतात. आपण तर मानव आहेत. आपलं दुःख जर सांगायचं म्हटलं तर तेवढी सहनशीलता आपल्याजवळ नाही. नुसता पत्नीचा वियोग झाला तर डोळ्याला असणारे धारा लागतात. विडाला विडाला. या ठिकाणी असणारे नंबर दोनला जर दुःख कुणाला असेल तर पुत्राच्या बाबतीमध्ये असणारं दुःख आहे. कारण सगळ्यात जास्त अगोदरचं नातं जर लेकराचं आणि जवळचं कुणाचं असेल तर आईचं असणारं ते नातं असतं. आईच्या बाबतीमध्ये आणि लेकराच्या बाबतीमध्ये जर प्रेमाचं वर्णन जर करायचं म्हटलं का नाही, तर लेकराच्या बाबतीमध्ये लेकरू कसंही असू द्या, सगळ्यात जास्त जर लेकरू ते कुणाला आवडत असेल तर ते लेकरू आईला आवडतं. तुकोबाराय वर्णन करतात, लेकरू कसंही असू द्या, आंधळा असू द्या, लंगडा असू द्या, खुळा असू द्या, कसंही लेकरू असू द्या, ते लेकरू गावातल्या लोकाला जरी नाही ऐकलं तर ते लेकरू मात्र आईला मात्र ते आवडतं. तुकोबाराय सांगतात,
जैसे तैसे बाळ मातेसी आवडे, बोले बोबडे शब्द गोड, बोले बोबडे शब्द गोड.
मातेसी आवडे बोलत शब्द बोलता बोबडे शब्द, जैसे तैसे बाळ बोलता बोबडे.
बोल बोलता बोबडे शब्द, बोलता बोबडे शब्द. ते कसं जरी लेकरू असला तर ते लेकरू असणार आईला आवडतं. सुंदर असणार प्रमाण आहे बरं का. आणि जे मला पाहिजे होतं तेच आलं बरं का. नाही तर विशेष असतो एका साईडला आणि प्रमाण असतं एका साईडला. जैसे तैसे बाळ मातेसी आवडे, बोलता बोबडे शब्द गोड. आता ऐका, किती दोघाचं असणारं नातं प्रेमाचं, आती असणारं ते नातं. आता पहा त्या नात्याच्या बाबतीमध्ये इतकं नातं लहानपणामध्ये सगळ्यात जवळ प्रिय जर कोण असेल त्या लेकराला फक्त असणारी आई असते, दुसरं तिसरं कोणी सुद्धा असणार नाही. फक्त लेकराला आई मात्र ते आईच. आणि ती आई या ठिकाणी मरण पावल्याच्या नंतर मुलांनी सुद्धा आपल्या आईच्या प्रीत्यर्थ असणाऱ्या या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या पुत्रामध्ये असणारे तीन प्रकार आहेत. एक मुलगा सात्विक, नंबर दोन एक मुलगा राजस आणि एक मुलगा असणारा तामस. ऐका, नंबर एक, आई वडिलांना किंवा गावातल्या लोकांनी काहीच या मुलाला सांगितलं नाही तरी सुद्धा कार्यक्रम करतात, याला म्हणायचं सात्विक मुलगा. लोकांना सांगितलं, लोकांना सांगितल्याच्या नंतर कार्यक्रम करतात पण अभिमानानं करतात, तो राजस मुलगा. आणि लोकांना सांगून अनेक जणांना उपदेश करून सुद्धा कार्यक्रम करत नाही, त्याला म्हणायचं तामस मुलगा. म्हणजे या ठिकाणी हे तिन्ही मुलं असणारे सात्विक वृत्तीचे आहेत. एवढंच नाही, या मातोश्रीच्या बाबतीमध्ये गंगा पूजनाचा असणारा कार्यक्रम असेल एक. नंबर दोन, गेल्या वर्षी श्रीमद भागवत महापुराणाची कथा वर्षश्राद्धाच्या बाबतीमध्ये असणारी ठेवली आणि या वर्षीचं असणार हे प्रथम असणारं पुण्यस्मरण आहे. तर या वर्षी सुद्धा कीर्तनाचा असणारा कार्यक्रम कमीत कमी, त्यांचं असं मत आहे की कमीत कमी तीन वर्षापर्यंत कीर्तनाचा कार्यक्रम करायचा. याच्या पुढे आणखी एक माफी मागून बोलतो, कुणाला राग येऊ देऊ नका बरं का. खरं सांगू, या मातोश्रीच्या बाबतीमध्ये तुमच्या जीवामध्ये जीव आहे तोपर्यंत जरी कार्यक्रम केला तर.